बातमीपत्र सविस्तर पाहूया. देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा. विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला हा निरोप दिलेला होता. तिरंगा हॉटेलमध्ये देशमुख हत्येचा कट रचण्यात आलेला होता. पोलिसांच्या दोषारोप पत्रामध्ये या संपूर्ण गोष्टींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला हा निरोप देण्यात आलेला होता. संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबर रोजी झाली आणि तत्पूर्वी 8 डिसेंबर रोजी नांदूर फाटा येथे असलेल्या हॉटेल तिरंगा येथे सुदर्शन घुले यांच्यासह प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे यांच्यासह इतर आरोपी जेवण करण्यासाठी आले आणि त्याच ठिकाणी विष्णू चाटे यांना सुदर्शन घुले याला वाल्मिक कराडचा निरोप दिलेला होता आणि ज्यामध्ये संतोष देशमुख जर आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असं या दोषारोप पत्रामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. हा निरोप वाल्मिक कराडकडून देण्यात आलेला होता. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमीर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमीर, पोलिसांच्या दोषारोप पत्रामध्ये धक्कादायक सगळे युक्तिवाद म्हणावे लागतील आपल्याला जे आता समोर आलेले आहेत. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक दिवस चौकशी तपास सुरू होता आणि आता जो मुख्य सूत्रधार आहे तो वाल्मिक कराड असल्याचं सांगण्यात येत आहे आणि वाल्मिक कराड मार्फतच देशमुख यांना मारण्यासाठी निरोप देण्यात आलेला होता. अमीर,
नक्कीच जर आपण बघितलं तर आपण जे स्क्रीनवर बघतोय सध्या की तिरंगा ढाबा जे आहे, हे ढाबा आहे केज मांजरसुंबा हायवेवर आणि या ठिकाणी तर जे आरोपी बसले होते विष्णू चाटे, सुदर्शन घुले व इतर आरोपी, इथं चिकनावर ताव मारून त्यांनी हे डाव रचला होता. हे 8 तारीखला जेवायला या ढाब्यावर आले होते आणि यानंतर इथून त्यांनी वाल्मिक कराडांशी संपर्क साधला. वाल्मिक कराडांनी त्यांना फोनवर सांगितलं, जर आपल्या आडवा कोण येत असेल तर त्याला आपल्याला धडा शिकवावा लागेल, नाहीतर आपला धंदा खराब होईल, असं स्पष्ट वाल्मिक कराडांनी यांना फोनवर संपर्क साधला होता. आणि यानंतरच हे लोकांनी जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे ते कट रचण्यात आला होता.
अगदी धन्यवाद अमीर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला हा निरोप दिलेला होता. देशमुख हत्येचा कट हा तिरंगा हॉटेलमध्ये शिरलेला आहे आणि त्यामध्ये या हत्येचा कट या सगळ्या तिघांमध्ये ठरला आणि त्यानंतर संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली.